पुढे आपण बेडसाठी बागडे घेतले. पालू बिलू आहे इकडं, छोटा पालू आहे.
काय आहे?
तो आपला अनिकेत भाई. हा बोल ना. मासा लागला मित्रांनो, म्हणजे एवढ्या टायमातून कॅचेस लागलाय. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय रॉड फिशिंगला. आपल्यासोबत तो बघा अनिकेत चाललाय बघा, थांबत नाही, भरती लागले. आता आपण जाऊया. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि मासे सुद्धा भेटणार आहेत. बघूया भेटतात की नाही. भरपूर दिवसांनी इकडे आलोय, तर चला जाऊया पटकन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढे आपण बेडसाठी बागडे घेतले आणि इकडं आहे मुरुड मुरुड मच्छी मार्केट.
ये हे दे ना. ते त्यांनी हे केलं.
आणि आपल्या इकडं अनिकेत भाई आहे.
हा
माकडी घ्यायची का?
हा नको, जाम मोठ्या बारकी पाहिजे माकूल.
माकडी
बारका माकूल पाहिजे मोठा. तसं ना ते बारकेवाले होते ते.
इकडं पण मच्छी भरपूर आहे. बेडसाठी आपण बागडे घेतले. पालू बिलू आहे इकडं, छोटा पालू आहे, माकली आहे मोठा. मुरुड मच्छी मार्केट आहे. आता इथनं आपण बेडसाठी बागडे घेतले आणि आतमध्ये बघ सुरमई बघताय, सुरमई टोल आहे ना इथे.
हे बाकले
मुरुड मच्छी मार्केट. कधी आले तर इथनं बेडला वगैरे मच्छी घेऊन जा किंवा घरी नाही बनवायला. हे बघा पाळे सुद्धा आहे. मग मांदे बांगडे आतमध्ये आहे.
मोठीच मच्छी असेल.
सुरमई बघा किती मोठी आहे.
आजीबाई आपल्या कटिंग करतात. आजी कसे आहेत? बऱ्यात ना? बरे आहेत ना? तर चला इकडून निघूया आपण. अनिकेत आहे आपला. एकदा आपण तिथंच गेलतो आपण. सगळे स्टॉल लागले तिथं. चष्मा बघा समोर, गॉगल वगैरे, उन्हासाठी गॉगल एक नंबर आहे. तो आपला अनिकेत भाई. काम काढ आज पच्चीस कर, काम काम पच्चीस कर.
अरे उस पे चढ़ा है, उसको मत पकड़ो तुम.
वाढशील ना? भरपूरच गर्दी आहे.
ब्लॉग बनवायला आलोय तुझा.
तू येडा आहे मी कधी उठलं माहिती आहे? परत झोपलो वैतागलो मी. मोबाईल बघून बिघून मोबाईल स्विच ऑफ झाला म्हणून मी परत
सॉलिड आहे पण एकदम मधोमध चाललंय बघ.
माझ्याकडे आहे
भरती लागलंय आत्ताशी जस्ट. इकडं आपला अनिकेत भाऊ काय करते बघूया. स्पिनिंगला स्पिनिंग सध्या ट्राय करणार आहोत. आपला सेटअप जॉईन झालाय.
बेड नेट ठेवा खराब.
बेट बेट पण आणलाय आपण, बागडे वगैरे. मोठी कॅच लागायला पाहिजे कारण दुपारचा टायमिंग आहे आणि भरती पण नेमकी लागलंय. कोस्टल फिशिंग पकडो. कोळंबी लावलंय, झिंगा पाय. मासा लागला मित्रांनो, छोटा छोटी वातडी, छोटी वातडी बोनी झाली. छोटा पीस म्हटलं मोठा लागलाय काय. लागेल, टाइम आहे अजून, मोठा कॅच लागेल, अजून वेळ आहे. थोडस प्रयत्न चालू ठेवूया. ब्लू लाईन ग्रुपवर लागला. ते आहे काय? ओय, बराच टाइम झालाय ना, कॅचच नाही अजून लागत.
छोटा काहीतरी बबर लिप सारखा लागलाय, ढोमा लागलाय बघा ढोमा. आणि एक आपली वात्री. आणि एवढा रिस्की आहे ना उतरायला, समजतच नाही. पक्का मोठा गोल काढतोय तो अँगलर बघा, बसलाय थाटात. लागू दे. सो समोरचं वातावरण बघा मस्तपैकी. तिकडे जेटी आहे आणि हा नवीन आता बांधलेला आहे जेटीसाठी.
संपायला एक अर्धा तास तरी बाकी.
हा आमचा एकमेव व्यक्ती, वेट फिशिंगचा राजा. ती बघा बोट चालले बघा पाण्यातून. हा एकमेव राजा चालला पाण्यात. सो तिकडचं पाणी भरलंय. दाखव तेरा जलवा, जलवा दाखव, जलवा दाखव. स्पिनिंग करतोय. लुअर लावलास का काय?
आज नशीब अं, खराब आहे.
नशीब खराब आहे बोलते. सो फायनली मित्राला काहीतरी कॅचेस झालं, बघूया. धावता धावता जायला लागेल.
हा बघ, चांगली साईज आहे. फिंगर मार्क,
म्हणजे एवढ्या टायमातून कॅचेस लागलाय.
फिंगर मार्क आहे.
आत्ताच आपण यायच्या जवळून गेलो. लक एक नंबर साईज आहे बाबा,
मस्त चमकते बघ कसा गोल्डन.
Golden golden. अभी तो मजा आएगा ना.
अभी मजा आएगा, अभी देख तू, अभी तेरा भाई गेम करेगा.
चौका चौका इथं गेम करशील. दुपारच्या कॅचेस वेगळे आहेत. एक ढोमा आणि वा ब्लू लाईन ग्रुपवर होता. आत्ताची कॅच बघा थोडी तांब आहे, फिंगर मार्क.
लागत नाही लागत नाही बोलते मच्छी, मला तिकडे पाकलवला.
तुला बोललो तिकडे नको जाऊ. आता इथून काढी बघ मी.
आता बोलते काढी ना, आता दावात आहे गडी, आता जलवा दाखवतोय.
आता आवाज रेडी आलाय.
कसला सुसाट गेलाय बघा. चल बेस्ट ऑफ लक, काढत राहा, मी येतोय, मला आवाज दे. चला तर मित्रांनो आता आपण तिकडे जायत होतो आणि ते नेमकाच आवाज दिला. म्हणजे तो बोलते कॅचेस लागणार नाही लागणार नाही, आणि मला आवाज दिला तर एक तांब लागलेला त्याला जस्ट. मला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. तर आत्ता जाऊया आपण तिकडं, बीच आहे त्याच्या इकडं मारणार नव्हतं पण स्पिनिंगच ट्राय करतो मागासपासनं, कारण आपला जास्त लक स्पिनिंग बेट तर तो करतोय ना, करू दे त्याला काहीतरी. स्पिनिंग किंवा बेट ट्राय करायला पाहिजे. मस्त कडक ऊन आहे, टायमिंग बघा काय झालंय. स्पिनिंगवर पण ट्राय करूया कारण आपल्याला दीड तास. हा बघा हा बीच आहे म्हणजे आत्ता नवीन झालाय, त्याच्या इथं समोरच ट्राय करतो. बघा इकडं स्पिनिंग करते, दिसला का? हा श्रीम श्रीमपर बाईट भेटलेली बोलला. मग काय झाला?
हे नाही झालं, हुकूम नाही झालं.
हुकअप नाही झाला. श्रीम्प लावले, हा कडक गेलंय.
कडक घेतलं ना रे. काय हे केलं ना रे.
एवढी खास काय आज मजा नाही आली आपल्याला. कॅचेस लागलेत, छोटे छोटे कॅचेस, घास अजून तसेच आहेत बघ. हे कॅचेस आहेत आजचे, दिवसभराची मेहनत. एक तांब आहे आणि ब्लू लाईन ग्रुपर आणि एक ढोम आहे. स्पॉट तर एकदम छान आहे, पण पाणी एकदम क्लिअर आहे. बेड तर अजून तासाचे तास. भावाची कोलबी अडकले, आरामात खेच. निघाली ना, निघाली ना? बापरे, आहे ते जिवंत, छोटीच आहे बघा, जिवंत आहे अजून. Finger mark. मग कसं वाटतंय? थोडाफार मजा नसेल वाटत, कारण भावाची एक एक कोलबी सुद्धा गेलं आता जस्ट.
आज एवढे नाही, रात्री सारखी मजा नाही. रात्री
साडेतीनशे कितीला आहे ती?
किती चारशे किती चारशे वीस ला काहीतरी गेले.
चारशे वीस काहीतरी गेले. स्पिनिंगवर बाईट होती थोडी थोडी, एक वातरी लागली आपल्याला. नजारा बघताय साईडचा मस्त आहे. संध्याकाळचे वाजलेत पाच वाजायला आलेत.
तर आता निघायची तयार आता निघायची तयारी आपली. पॅकअप केलाय,
तयारी नाही, निघतावच आता.
निघतावच आता. तर बघा आपल्या इकडे अनिकेत भाई आहेत, पण आता जायची तयारीत आहोत घरी. तर थोडीफार मजा आली आज आपल्या मित्राची
अरे यायचं आता. थोडीफार आली. बाईट बीट भेटलं पण कॅच नाही झाली.
बाईट बीट भेटल्या. तर जाऊया. हे बघा कॅचेस लागलेल्या समोरच दिसतात, टाका आतमध्ये. तर चला आजची व्हिडिओ एन्जॉय करत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.